बातमी आहे Nanded मधून. Nanded मध्ये पावसाअभावी पेरण्या खोळंबल्या आहेत. जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 35 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. यंदा मान्सून राज्यामध्ये वेळेवर दाखल झालाय. राज्यातील अनेक जिल्ह्यामध्ये पावसाने धुमाकूळ घातले, पण Nanded जिल्ह्यामध्ये मान्सून दाखल झाला असला तरी म्हणावा तसा पाऊस झालेला नाहीये. जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 35 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. शेतकऱ्यांनी बी बियाण्याची खरेदी केली आहे. शेतीच्या मशागतीचं कामं देखील आटपून झालेली आहेत. मात्र Nanded जिल्ह्यातील शेतकरी हा पेरणीसाठी जरी सज्ज झाला असला तरी अनेक तालुक्यात पावसाचं आगमन मात्र झालेलं नाहीये. काही तालुक्यामध्ये अत्यल्प पाऊस झालाय, त्यामुळे Nanded जिल्ह्यातील पेरण्या या पावसाअभावी खोळंबल्या आहेत. या आठवड्यामध्ये हवामान खात्याच्या अंदाजानुसार पाऊस अपेक्षित आहे.
पेरणीच्या विषयी सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये साधारण 35 mm एवढा पाऊस झालेला आहे. थोडासा या आठवड्यामध्ये हवामान विभागाचे जे अंदाज आहेत त्या अनुषंगाने पाऊस अपेक्षित आहे. एकदा 90 ते 100 mm पाऊस झाल्यावरती शेतकरी पेरणी करू शकतात, अशा प्रकारच्या सूचना कृषी विभागाने दिल्या आहेत.
पाऊस काळा मिरूग निघून आज 10-12 दिवस झालेला आहे. हो, त्याकरता पेरणीचे शेतकऱ्याला वेध लागलेले आहेत. त्यामुळे शेतकरी आतुरतेने पावसाची वाट पाहत आहेत. ही 4,500 रुपयाची बॅग आहे. 1200 पोत आहे DAPचं. हो. पाण्यापिण्याची काही सुविधा नाही. निसर्गावर अवलंबून शेती आहे.